हॅलो, हाय, मी Sandhya Kulkarni. आज मी बऱ्याच वेळा रेसिपी दाखवते किंवा बाहेरचं पण थोडंफार दाखवते मी, पण आज ठरवलं की नाही, आता संक्रांत जवळ आली आहे, तुम्हाला संक्रांतीविषयी थोडी माहिती द्यावी म्हणून मी आता संक्रांतीविषयी आज बोलणार आहे तुमच्याशी. संक्रांत ही 3 दिवसाची असते. पहिल्या दिवशी भोगी असते, दुसऱ्या दिवशी संक्रांत असते आणि तिसऱ्या दिवशी कर असते. भोगीच्या दिवशी म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते, कुठे काय करते कुठे काय करते. पण आमच्या इकडे भोगीच्या दिवशी मिक्स भाजी असते. मिक्स भाजीमध्ये वांगं असते, हरभऱ्याचे गाठे असतात, वाटाणा असतो, परत कोणी बटाटा घालते, अशा 6-7 भाज्या असतात, गाजर असते. ह्या भाज्या मिक्स करून मग त्याची भाजी करतात आणि मग तीळ लावून भाकरी असतात. त्या दिवशी तीळ गरम पाण्यात पण तीळ टाकतात आंघोळीला आणि तीळ लावून भाकरी, तिळाची चटणी असते, गाजराचा हलवा असतो. असं त्या दिवशी जेवण असते. म्हणजे असं त्या दिवशी नैवेद्य पण दाखवतात आणि घरातले सगळे त्या दिवशी तसं खातात. दुसऱ्या दिवशी संक्रांत असते. संक्रांतीला सकाळी उठल्यावर आपण तिळाच्या पाण्याने आंघोळ, म्हणजे पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करायची. आणि बरेच जण मग संक्रांतीच्या दिवशी गाईला चारा घालतात. खेड्यातून अशी पद्धत आहे की जिथे गाई सगळ्या अशा भरपूर जमा होतात ना, तिथे चाऱ्याच्या अशा पेंढ्याच्या पेंढ्या नेऊन टाकतात गाईला. आता एक शहरातून गाई नसतात, मग कोणी मेथीची भाजी, चारा मिळत नाही, मग कोणी मेथीची भाजी किंवा कोणी पालक असं पण गाईला देतात. अजून ही प्रथा आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहे की गाईला खायला देतात. कोणी मग नाहीच काही तर मग आपली बाजरीची भाकरी वगैरे करून गाईला देतात. गाईची पूजा करतात त्या दिवशी आणि गाईला खायला देतात. ही सुरुवात असते. तिळाच्या पाण्याने आंघोळ करून मग गाईला हे करायचं, मग देवाची पूजा वगैरे आटपायची. त्या दिवशी नैवेद्य बहुतेक तिळाच्या पोळ्या करतात. तिळगुळाच्या पोळ्या असतात, शेंगदाणे घालून तिळगुळाच्या पोळ्या असतात. वरण भात भाजी पोळी असा नैवेद्य असतो. आणि दुसऱ्या दिवशी कर, मग करीच्या दिवशी घरात शक्यतोवर जुने लोक जे असायचे ते म्हणायचे की करीच्या दिवशी वाद करायचा नाही, कोणाशी भांडायचं नाही, किरकिर करायची नाही घरामध्ये. म्हणजे वर्षभर आपण किरकिर करत राहतो, म्हणून त्या दिवशी सौम्य राहायचं, फार भांडायचं नाही, फार आवाज वाढवायचा नाही, कोणाशी बोलायचं नाही जास्त. आपण बडबड करतो मग काहीतरी वाद होतो, निर्माण होतो, म्हणून कमी बोलायचं, वाद करायचा नाही शक्यतोवर त्या दिवशी. असे हे जुने लोक म्हणायचे. मग वर्षभर आपण वाद करत राहतो, म्हणून मग कमी बोलायचं, बाहेर पण जास्त वाद करायचा नाही, घरात किरकिर नको आहे, अशी प्रथा होती पहिले. आणि त्या दिवशी असा स्वयंपाक असतो.
तिसऱ्या दिवशी तर काही स्वयंपाकाचं काही नसते, स्वयंपाक काही साधाच असतो आपला करायला, पण लहान मुलांना घेतात, त्याच्या अंगावरचं सगळं अनिष्ट जावं म्हणून मग हरभऱ्याचे गाठे, जुने लोक हरभऱ्याचे गाठे, भुईमुगाच्या शेंगा असायच्या आणि गाजराचे तुकडे करायचे आणि मग आपले मुरमुरे असे करायचे. अशाची लूट करायची, बाळाचं औक्षण करायचं, त्याला हलवायचे सगळे दागिने घालायचे आणि मग त्याला ते लूट करून त्याचं अनिष्ट सगळं जाईल. मग लहान पोरं गोळा करायचे, मग ते पोरांना सगळे बसवायचे, मग त्याच्या अंगावर टाकल्यामुळे ते सगळे पोरं गोळा करायचे, असं असायचं. आताही तसंच करतात, बरेच जण करतात तसं, पण मग आता बिस्किटे टाकतात, चॉकलेटे टाकतात, असं खायला देतात. मग लहान पोरांना तेवढं कौतुक वाटते. आणि हे करावं म्हणजे कसं बाळावरचं, आपल्या बाळावरचं अनिष्ट जाते. आणि मग चार पोरं आले की त्यालाही बरं वाटते ना, बाळाला पण आपल्या बरं वाटते, आपणही काहीतरी बाळासाठी केल्यासारखं वाटते, असं करतात. आता मी तुम्हाला संक्रांतीच्या दिवशीचं महत्त्व सांगते. संक्रांत जी आहे ती पूर्वेकडून पश्चिमेकडे चाललेली आहे आणि ती वाघावर बसलेली आहे. तिनं पिवळं वस्त्र घातलेलं आहे संक्रांतीनं आणि ती कुमारिका आहे. कोणी अशा अफवा कोणी पसरते कुमारिका बाया पोरींना घातक आहे किंवा मग असं आहे, हे असं काहीही नाही आहे. संक्रांती चांगली आहे, कोणी काही जरी म्हटलं तरी अफवांवर कोणी विश्वास ठेवू नका. संक्रांती चांगली आहे. एवढंच आहे की त्या दिवशी पिवळं वस्त्र बाळांना घालायचं नाही, आपण घालायचं नाही. बाया पिवळे गजरे लावतात, ते लावायचे नाही. पिवळं शक्यतो जेवढं आपल्याला टाळता येईल घालणं तेवढं टाळायचं. बाकी संक्रांती ही चांगली आहे, व्यवस्थित आहे. आणि एकादशी, त्या दिवशी एकादशी आहे. एकादशी असल्यामुळे काय होते की आता आपण रथसप्तमीपर्यंत तीळ खायला उपवासाला चालतात. आपण गुरुवार करते, कोणी मंगळवार करते, तर त्याला तिळगुळ चालते. तसं एकादशीला पण आपण तिळाचं जर लाडू खाल्ला किंवा वडी खाल्ली तर काहीच हरकत नाही, त्या दिवशी आपल्याला चालणार आहे. नाहीतर तीळ आपण एरवी उपवासाला तीळ चालत नाही, आपण खात पण नाही तीळ उपवासाला, पण रथसप्तमीपर्यंत हे चालते. आणि त्या दिवशी एकादशी असल्यामुळे सगळेजण, बरेच जण विचारतीलच की बुवा तीळ चालतात का, तीळ चालतात. हो, त्या दिवशी तीळ चालतात. तिळाचा लाडू तुम्ही खाल्ला तरी काहीच हरकत नाही, तिळाची वडी खा, लाडू खा, काही हरकत नाही. एवढीच मला तुम्हाला माहिती द्यायची होती. तुम्हाला माहिती माझी कशी वाटली, काय वाटली, मला कमेंट करा आणि मला सांगा. बाय. <clears throat> संक्रांतीच्या दिवशी बरेच जण दान करतात. मग ते कोणी गुप्तदान करते, कोणी दान मंदिरात पण देतात, बरेच जण मंदिरात पण देतात, कोणी गरिबाला देते. पण माझं तरी म्हणणं असं आहे की गरिबाला दिल्याचं कौतुक फार असते, कारण ज्याला आहे त्याला देण्यात काही अर्थ नसतो, त्याला काही त्या गोष्टीचं कौतुक नसते.
पण गरीबाला दिलं ना, आता वस्त्रदान, गरीबाला जर कपडे दिले तर फार त्याचं कौतुक त्याला वाटते की नाही आपल्याला नवीन कपडे मिळाले, आपल्याला चांगलं खायला मिळालं. म्हणून मग माझं तरी म्हणणं असं आहे की गरीबाला दान द्यावं. तसे ही संक्रांत हा एक आपला पर्वकाळ असतो, म्हणजे आपल्याला दान करायला हा चान्स असतो आणि ते त्यानं आपलं अनिष्ट जाते, आपल्यावरचं पण अनिष्ट जाते. म्हणून गरीबाला दान करा. ज्याला वस्त्र नाही त्याला वस्त्र द्या, ज्याला खायला नाही त्याला अन्न द्या, असं दान करा. मग त्या कोणी गुप्त दान करते तर गुप्त दान करा. यथाशक्ती दान करायचं असते आपल्याला, जशी आपण करू शकतो वा इतकं दान आपण करू शकतो, असं यथाशक्ती दान करा.